Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
असा बसतोस वे. आईच्या आवाज यायच्या काय? अरे काय भानगड आहे सांग की तरी, कळू द्या आम्हाला हनुमाना. काय म्हणजे विचार काय का जाऊ का नको पाणी वाजायला होय मला.
जाऊ चला, दमान जाऊ द्या, जाऊ जाऊ द्या,
गावात धरून पुढे घे, पुढे घे होय.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
मला गावात धरून
जाऊ चला, दमान जाऊ द्या, जाऊ जाऊ द्या.
पुढे घे, पुढे घे होय. व्हिडिओ काढतो तुझे.
हम्म.
ए बास की रे, उतर खाली.
जाऊ चला. अरे
असा बसतोस वे. आईच्या आवाज यायच्या काय? अरे काय भानगड आहे सांग की तरी, कळू द्या आम्हाला हनुमाना.
काय शिकवल्यागत लागले करायला हे.
काय काय म्हणजे विचार काय का जाऊ का नको पाणी वाजायला होय?
कोणी जायचं आहे?
कुणीकडे जाऊया होय?
माग बस माग.
माग बस जा. हं, उतर का, राहू दे, चल मला काम आहे रे.
ती माणसाळ्याला एवढ्या जवळ येत नाही तसं.
इथं का म्हणलं येऊन बसलं फाट दिसते जेवण.
आज जाऊ दे की आता काय असू दे की, असू दे, बाद झालं, असू दे.
हा काय म्हणताय? हे काय चालूच आहे.
काय बंद करू गाडी? काय करू रे सांग. जातो रे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.